नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण पुसद बैल बाजारमध्ये आज जाणार आहोत आणि त्याच्या आधी आपल्याकडे काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून गोरे आलेले आहे, काही बैल आलेले आहे. तर बाबूसिंग पवार गायकी यांच्याकडचे गोरे आहे, सहा गोरे आहे, अवधात गोरे पांढऱ्या रंगामध्ये गावरान. जर कुणाला घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. सहा गोरे आहे मित्रांनो, गाईत चरणारे आहे, लहान आहे आणि किंमत ठेवली जाताना एक लाख वीस हजार रुपये सहा गोऱ्याची. जर कुणाला घ्यायचे असेल तर व्यवहारात गोऱ्याची किंमत कमी जास्त होऊ शकते. बाबूसिंग पवार भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, आपण त्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. गोरे बघा, अतिशय सुंदर गोरे आहे पांढऱ्या रंगामधले. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपणही व्हॉट्सअपला पाठवू शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. तर मित्रांनो, आपण आज गेलो होतो पुसद बैल बाजारमध्ये आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त बैलजोडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. त्यानंतर व्हॉट्सअपवर आलेला आप आलेली आपल्याला दुसरी जोडी आहे चंदूभाऊ मालखेडे यांची. या जोडीची किंमत एक लाख वीस हजार रुपये आहे. गावरान बैल आहे, सेलकार पांढरे बैल. तर या जोडीची किंमतसुद्धा भाऊंना सांगितली आहे एक लाख वीस हजार रुपये. नंबर दिलेलाच आहे, कॉल करा आणि या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. तर त्याच्यानंतर एक जोडी आपल्याला व्हॉट्सअपवर आलेली आहे शिर्डे भाऊचे. तर हे जे गोरे आहेत दोन दोन दात गोरे आहे आणि किंमत सांगितली नव्वद हजार रुपये. मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेलाच आहे, कॉल करून आपण सविस्तर माहिती विचारू शकता. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, किमतीचा आणि चॅनलचा काही संबंध नाही, त्याच्या त्यासाठी आपल्याला म्हणजे किमतीसाठी मला फोन करू नका कृपया. जे काही किमती वगैरे कास्तकारांनी सांगितले असतात त्याचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी दिलेला असतो. तर प्रत्यक्ष त्यांना फोन करून आपण किमती आणि बैलाविषयी अधिक माहिती जे काही आहे ते विचारू शकता आणि बैलांचा व्यवहार आपण करू शकता. तर ठीक आहे, याच्यानंतर आपण पाहू आता पुसद बैल बाजार. त्या ठिकाणी आलेल्या व्यापाऱ्याचे दावण असो किंवा मग शेतकऱ्याच्या बैलजोड्या जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्याला त्याच्यापैकी एखादी जोडी आवडली तर त्या मालकाला कॉल करून आपण त्या जोडीचा किंवा बैलाचा व्यवहार करू शकता, नाही का. तर ठीक आहे, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मामा जोडी दाती कशी आहे आपली?
कडदात.
कडदात आहे का?
पक्क चालायला कामाला.
हां, कामा गिमाल कसं आहे मग?
पक्क पक्क.
कामाची पूर्ण गॅरंटी का?
हो, पूर्ण पूर्ण.
बरं, काय किंमत काय सांगायची?
एक पंधरा, एक पंधरा.
एक पंधरा का? काही मारते गिरते का?
नाही, मारत नाही, काहीच करीत
तुले नाही.
काहीच करीत नाही.
बरं मामा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस. एक पंधरा किंमत सांगायची आहे नाही का? व्यवहारात कमी जास्त व्यवहारात कमी जास्त होईल ना?
कोणत्याही कामाला लावून घे. उमाट्या उमाट्या व्यवहारात कम जादा होईल.
आणि काही मारत गिरते का लेकराला बायाला?
नाही नाही, काय मारत नाही, बाया माणसं चालून घ्या.
बरं ठीक आहे मामा, बांधून टाका मग. बोला ना दादा.
ज्ञानेश्वर भाऊ.
हो हो, आणली का जोडी इकडे?
हो हो आपले चार चार बैल
येच आहे.
बरं बरं ठीक आहे.
हं?
हां
ते तिकडं ये
हो हो, ते तांबडे का? ठीक आहे.
ए पोर, ए पोर, तुम्ही गॅरंटी आहे दादा आपली.
हो हो
सेल करा दादा.
बरं बरं.
युट्यूब आहे माझं. हे घे, या- याला घेतो.
हो
हे आपला खाकना आहे.
मामा, नाव काय आपलं?
परशुराम पवार.
बरं, मग हे जोडी आपली अं, दाती कशी आहे?
शेलकर आहे ते.
बरं, कामा गिमाला?
कामाला एक नंबर आहे.
कामाला चांगली आहे.
हो.
आणि काही मारते का लेकराला बायाला?
नाही नाही नाही, काही काही नाही मार.
कामाची न मारण्याची पूर्ण खात्री?
काय पुरी गॅरंटी.
बरं, काय किंमत सांगायची मामा?
हां, सत्तर हजार सांगू राहिलो.
किंमत सत्तर हजार सांगायची.
हो,
व्यवहारात काही कमी जास्त होईल?
कम जास्त होते.
बरं बरं. आणि हे समोरचे गोरे दादा दाती कसे आहे?
ते अवधात आहे.
हां,
हे दोन दात आहे.
अवधात दोन दात.
अवधा दोन दात.
अवधात दोन दात.
कामाला लावलेले आहे का मग ते?
हो, दोघाले बी.
दोघाले कामाला लावून आहे.
दोघी कामाला लावून आहे. बरं, मग मामा आपलं गाव एकदा सांगा, गाव कोणतं आहे?
का चितपाड.
हां, चिचपाड ना?
हो
बरं, मग मोबाईल नंबर सांगा एकदा.
सांग.
मोबाईल नंबर सांगा त्याचा.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
हो.
त्या गोऱ्याची किंमत काय सांगायची?
हे एक वराचे तीस हजार सांगा.
एका गोऱ्याची तीस, अलीकडच्या आवाजाची पंचवीस.
हो. ए पंचवीस.
बरं, का आता किमती सांगितल्या आपण, काही होईल ना कमी जास्त?
हो, बिंदास.
बरं ठीक आहे मग दादा, धन्यवाद.
गि गिऱ्हाईक जर आला त्याला नाराज करायचं नाही आपल्याला.
हां, बरं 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 ठीक आहे. ठीक आहे दादा मग.
हो, ठीक आहे.
हो.
दादा काय नाव आपलं?
निखिल राठोड.
बरं, गाव कोणतं आहे?
चिचघाट.
मग हे गोरं दाती कसं आहे?
कडदात.
कडदात आहे का? आणि याला जोडी नाही काय?
जोडी नाही.
बरं, कामा गिमाला चांगलं चालते?
सब सब कमाल.
कामाला सगळं चालू आहे.
हं.
बरं, काही मारते गिरते बायाला लेकरायला?
अं, नाही नाही.
काय किंमत सांगायची मग?
अच्छा, पस्तीस.
पस्तीस सांगायची.
हं.
व्यवहारात होईल कमी?
कमी जास्त हो.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
चौऱ्याण्णव झिरो पाच.
चौऱ्याण्णव झिरो पाच.
अ, चौऱ्याण्णव बावीस.
चौऱ्याण्णव बावीस.
चाळीस.
चाळीस.
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
चोपन्न.
चोपन्न. ठीक आहे दादा, मग आला फोन तर मग देऊन टाका बरोबर.
हो
हां ठीक आहे.
हो हो.
किशोर भाऊ किती गोरे आहेत आज?
पाच.
आज पाच आहेत नाही?
हो.
या अलीकडचे धामणे दा दाती कसे आहे मग?
सहा सहा.
सहा सहा.
हो हो.
कामाला चालू आहे चांगले? बरं, पाय घे तर चांगले दिसायला लागले. काय किंमत सांगायची मग याची?
पंच्याऐंशी.
याची पंच्याऐंशी किंमत सांगायची. व्यवहारात होईल नाही का?
होईल ना कमी जास्त.
बरं, एकदा पाहतो येईल मागून. हे हरणं आपलंच आहे का? हे जोडी आहे का हे?
जोडी आहे.
मग हे दाती कशी जोडी?
दोन दात चार दात. हे चार आहे ते दोन आहे.
दोन चार.
पंच्याऐंशी. सहा सहा.
हे कामाला चालू आहे का तो आपले?
हो, लावून घ्या.
बरं, याची काय किंमत सांगायची?
पाच सहा.
पासष्ट. आणि हे पांढरं आपलंच आहे नाही का?
पांढरे आपलं.
पांढऱ्या जाती कसं आहे?
दोन दात.
दोन दात. कामाला चालू आहे ते बी.
हो.
पांढऱ्याची किंमत काय सांगायची?
बत्तीस.
बत्तीस. बरं दादा, एक मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
नव्वद वीस चौऱ्याण्णव झिरो सहा पंच्याहत्तर.
नव्वद वीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव झिरो सहा पंच्याहत्तर.
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव झिरो सहा पंच्याहत्तर.
झिरो सहा पंच्याहत्तर.
बरं ठीक आहे दादा.
जागी सांग.
दादा कसं काय जोडी?
सहा दात नेमकट जात.
सहा दात करतात का? कामाला चांगले आहे का?
कामाला नंबर एक.
आणि मग काही मारते गिरते का बाहेर लेकरेल?
नाही नाही नाही.
काय किंमत सांगायची?
याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
कमी जास्त.
बरं, आणखी आहे का आपल्याकडे?
हो ना, दोन.
हे कसं काय दाती गोरं?
अवदात.
अवदात.
हो.
आणि हे अवदात आहे का?
हे अवदात. हो.
कामाला लावले आहे का काही?
नाही.
बरं, याची काय किंमत सांगायची मोठी?
याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हो.
अवदात आहे नाही का?
हो.
बरं, आणि याचे दादा?
याचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार किंमत नाही का? व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
नव्वद एकवीस एकावन्न तेवीस झिरो चार.
नव्वद एकवीस एकावन्न तेवीस झिरो चार.
हो.
बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, मी काय म्हणतो,
हो.
सलमान भाऊ, कसं काय जोडी दाती?
बोला ना भाऊ. हे दहा एक सहा दात आहे खिळा कायम ते सेल करा हे आलं दात.
बरं, मग कामा गिमाला चांगले आहे?
पक्के जुतून आहे.
काय सांगायची किंमत?
एक पंधरा सांगायला दादा त्यांची.
एक पंधरा किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
हो. होईल.
बरं दादा, हे जोडी कशी आहे दादी?
हे बी एक सहा दात आहे, एक कडदात आहे.
सहाकडं नाही, सहा दात कडदात नाही का?
हो.
बरं, याची किंमत काय सांगायची?
एक पंधरा सांगायला दादा.
एक पंधराच नाही का? हो, कामा गिमाची खात्री पूर्ण नाही का?
पक्के पक्के जुतून दे.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
नव्याण्णव साठ चाळीस सदतीस चौऱ्याण्णव.
नव्याण्णव साठ चाळीस सदतीस चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद. हा. हा, इक्बाल भाऊ, आज गोरे भरपूर आले नाही का?
हो.
मग हे जोडी जोडी आहे का?
नाही नाही, हे एकलंच आहे, एकलंच आहे.
हे एकटंच आहे का? दाती कसं आहे?
नेमकं चार झाले.
चार वेळा नाही का? कामा किंमत सुरू असेल.
सुरू आहे, सुरू आहे.
बरं, काय किंमत सांगायची याची?
याची बत्तीस सांगायला.
बत्तीस सांगायले. आणि हे जोडी आहे नाही का?
हे अवधात दोन्ही.
दोन्ही आवतात.
हो.
कामाला लावले का हे?
नाही नाही, येईल नाही लावून. अवधात वासरा याची पन्नास सांगायला.
बरं, याची काय किंमत सांगायची? पन्नास किंमत सांगायची.
हो हो, अवधात वासरं दोन्ही बी.
गोरे दोन्ही सुपर आहे. पन्नास हजार किंमत सांग. हम्म, पन्नास किंमत सांगायची नाही का? हे एकटंच आहे का मग तांबडं?
तांबडे एकलंच आहे, अवधात आहे ती वास.
बरं, याची किंमत काय सांगायची?
याची सांगा, याची अठरा हजार.
अठरा हजार का?
हो.
बरं बरं, हे एकटंच आहे का मग?
हे एकलं धामणं, याची तेवीस आपली दाखवायची.
बरं बरं, जा जाऊ ना. याची काय सांगायची किंमत? तेवीस का?
तेवीस तेवीस. दोन दात आहे, दोन दात.
आणि हे धामणे? बरं, हे धामणे
धामणे दोन दात, चार दात.
दोनदा चार दात.
हो.
कामाला चालू आहेत काय?
हे हे लावलेले आहेत.
बरं, याची काय किंमत सांगायची?
याची किंमत सांगायलो साठ हजार.
हां हां, आणि ते एकच आहे का मग?
हो. ते मोर आहे, अवधात आहे ती बस.
अवधात नाही का? कामाला लावलं का काही?
हे हे नाही, हे नाही लावलं.
हां. बरं, याची किंमत काय सांगायची?
बावीस सांगितलं.
बावीस. बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ गोरे आपले नाही का?
आठ गोरे आपले.
आठ गोरे आहे. किमती सांगितल्या त्यात कमी जास्त होतील नाही का?
हो, कमी जास्त होतील, काय हरकत नाही.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. हा दादा, काय नाव आपलं?
फुलसिंग तुळशीराम चव्हाण.
गाव बेलदरी गाव नाही का?
हो.
बरं, दावणच आपली नाही का?
हो.
मग हे बैल कसं काय जाते?
ये सेलकर.
सेलकर आहेत का?
हो.
बरं, कामा गिमाला चांगले आहे का मग? बरं, काही मारते गिरते का बायाला लेकरायला? मग अं, किंमत काय सांगायची दादा याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. काही व्यवहारात कमी जास्त होईल?
हो.
ठीक आहे. आणि पुढचे बैल?
पंच्याहत्तर सेल करत जात.
हे सेलकर आहे का? कामाला चांगले आहे का? कामा गिमाची म्हणजे खात्री देता ना?
हो.
ठीक आहे. हे एकटाच आहे का मोठा? या- दाती आला का हे?
हो.
याची किंमत काय सांगायची मग? सदतीस. हे गोरं एकटंच आहे का हे?
हो, चार दात.
चार दात. कामाला चालू आहे का?
हो.
बरं, याची किंमत काय सांगायची मग?
याचे तीस.
तीस हजार. आणि ही धामणी जोडी?
ते चार चार.
चार चार. कामाला लावलेली आहे?
हो.
बरं, त्याची काय होईल किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. हो दादा, हो. दादा, बरं, मोबाईल नंबर सांगून द्या आपला एकदा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी चोपन्न एकेचाळीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव
अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी चोपन्न एकेचाळीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी चोपन्न एक्केचाळीस.
एकेचाळीस.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ. दादा, काय आणलं? गोरे आणले का रे? गोरे आणले. कसे आहेत ते? हां, दोन दोन. आणि कामाला लावेल आहे का मग?
कामाला आता काय काम नाही रे बैलाला.
कामच नाही नाही, मारत गिरत नाही ना? बरं, काय किंमत सांगायची याची? साठ हजार. व्यवहारात कमी जास्त होईल? बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर. हे पलीकडचं आपलाच आहे का का ते दाती कसं आहे?
हो हो. दाती सहा दात आहे, कामाला पक्का आहे.
सहा दात आहे का? कामाला चांगला आहे.
हो हो.
बरं, मग त्याची किंमत काय सांगायची?
त्याची बत्तीस सांगायची.
बत्तीस सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो हो.
मोबाईल नंबर हाच.
हो.
एक गाव गाव कोणतं आपलं?
वडसत्तांना.
वडचं तांडा नाही का? ठीक आहे काका, धन्यवाद. हा मामा, जोड्या सुपर आणल्या आज.
हो.
हे कसं काय दाती?
चार चार.
चार चार आहे का?
हो.
कामाला चालू आहेत काही?
हो, चालू.
आणि काही मारते गिरते लेकराला बाहेर?
नाही नाही, काहीच मारत नाही, काही नाही, झकायचं नाही.
शांत आहे.
शांत.
काय किंमत सांगायची याची?
त्याची साठ सांगा.
साठ सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
बरं, हे तांबडे मग?
हो, हे चार चार.
चार चार का? कामाला चालू आहे.
कामाला चालू.
याची किंमत काय सांगायची?
त्याची पंचावन्न सांगायची.
पंचावन्न. व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल.
बरं, हे समोरचे
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहे का?
हो.
कामाला लावले काय?
नाही, त्याला लावलं नाही मी. तिकडे समोर लावले असतील तर काय माहीत.
बरं बरं, म्हणजे कामाची काही गॅरंटी नाही आहे समजा, पण मारत नाही ना?
नाही, यायची नाही. नाही नाही, मारणार नाही.
बरं, मग काय किंमत सांगायची त्याची?
यायची पन्नास सांगायची.
पन्नास सांगायला नाही का? आणि हे ढवळे?
हे सहा सहा.
सहा सहा.
हो.
कामाला पक्की आहे का?
कामाला पक्की.
बरं, काही मारते गिरते बायाला लेकराला?
नाही नाही, मारणार नाही.
त्याची किंमत मामा?
त्याची पासष्ट.
पासष्ट हजार किंमत सांगायची नाही का? व्यवहारात काही होईल कमी जास्त?
होईल ना.
बरं, हे तांबडा जोड
ते कडदातात.
कडदात आहे
हो.
का? कामाला चालू आहे का चांगले?
कामाला चालू आहे.
बरं, काही मारते गिरते बायाला लेकरायला?
नाही नाही नाही, मारणार नाही.
मग या जोडीची किंमत मामा काय सांगायची?
यायची पासष्ट.
पासष्ट सांगायची. आणखी आहे का आपलं?
हो, एक आहे ना.
पांढरा आहे का?
हो.
ते कसं आहे दाती?
ते सहा हजार.
आणि कामा किंमत चांगला आहे?
कामाला पक्क.
बरं, मग त्याची किंमत काय सांगायची मग?
त्याची पस्तीस सांगायला.
पस्तीस सांगायची. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस चौऱ्याऐंशी सत्तावीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस चौऱ्याऐंशी सत्तावीस. आणि कोणतं गाव आहे म्हणलं आपलं?
व्हॉट्सअप.
वडसद नाही का? बरं, धन्यवाद मामा. ठीक आहे. बरं बरं, कुठं आहे रे बाबा?
तिकडे आहे.
म्हणजे पलीकडून
हो, इथे ते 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 म्हणून सांगायला होतं तुम्हाला.
बापू आपलं एक काय गोरं? आपलं आहे गोरं? हे कसं काय जाते? चार दात. बरं, कामाला चालू आहे ना ते?
जाऊ द्या तिकडे, चला.
थांब रे, जाऊ दे.
चला जाऊ द्या.
थांब रे थांब. हो दादा, जोडी कसं काय काय किंमत सांगायची? हां,
पस्तीस हजार अवधात.
जोडी काय एक जोडीचे पस्तीस सांगायची नाही का?
जोडीचे.
बरं. आणि हे गोरं दादा?
त्याचे त्याचे पंधरा हजार सांगितले.
हां, पंधरा एक अवधात आहे नाही का?
हो हो हो.
हे जोडी द्यायची का एकच आहे?
ही जोडी होती पलीकडून.
हो.
हां, हे आपले होतं.
आणि हे जोडी? हे दाती कसे?
अवधात दोन दात.
अवधा दोन दात.
हो, कामाला नाही लावली, चिवळट्याला लावली समजा.
कामाला चालू आहे का ते? बरं बरं.
हो,
त्याची काय किंमत सांगायची?
यायची पन्नास.
पन्नास का?
हो हो.
बरं, मी काय म्हणतो अनिल भाऊ, एक वेळ मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर
हो बरं.
चौऱ्याण्णव झिरो पाच.
चौऱ्याण्णव झिरो पाच. गोऱ्याची किंमत होईल ना कमी जास्त?
हो हो.
बरं ठीक आहे. मग हे कसं, हे जोडी कशी आहे दादा?
हे हे बा, हे चार चार जात दोन्ही कामाला लावली आहेत.
दोन्ही बी कामाला कामाला चांगले आहे
गाडीला वखराला चांगली आहेत,
आणि काही मारते घ्यायचे?
मारत नाही होत.
बरं, काय किंमत काय सांगायची याची?
याची पंच्याऐंशी हजार म्हणाली.
पंच्याऐंशी म्हणाल नाही का?
चार चार जातात.
पंच्याऐंशी किंमत सांगायची नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एक्केचाळीस.
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एक्केचाळीस. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा आला कोणाचा फोन तर.
तिकडे चला.
हो सांगतो.
हां
तसे फोन इथे राहायचं आपल्याला.
हो हो
तो दोन बैल.
हो. कसं काय दादी आले का?
हो, कडदात आहे.
बरं, तुझं नाव सांग एकदा.
सुमित चव्हाण.
गाव कोणतं आहे?
वडसत.
वरसत आहे का? बरं, कामाला चांगले चालते?
हो, पक्का लावून घ्या.
मारत गिरत नाही ना?
मारत नाही.
मग किंमत काय सांगायची जोडीची?
साठ हजार सांगाय.
साठ सांगायची.
हो, कमी जास्त होते ना.
व्यवहारात होईल.
हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा. अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो तीन सत सत्याऐंशी चौदा चौतीस, शेवटी चौतीस नाही का? ठीक आहे दादा, धन्यवाद. हा हां, थांब जशी व्हिडिओ.
मग प्रफुल्ल भाऊ, गोरे आपले आहे का?
हो.
दाताला कसे आहे?
अवधात दोन दात.
अवधा दोन दात. कामाला लावेल आहे काय?
कामाला लावलेले.
बरं, काय किंमत सांगायची?
याचे सत्तर हजार.
सत्तर हजार किंमत सांगायची. काय व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या आपला एकदा.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस. गाव कोणतं दादा आपलं?
सेवादास नगर.
शिवदास नगर नाही का? बरं, गोऱ्याची मग बाकी मारत गिरत नाही ना?
नाही, मारत गेलो नाही काही.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, हे आपल्या इथले का?
हो, आपल्या इथे.
आपले आहे दादा? आपलं नाव दादा?
नितेश पवार.
नितेश पवार नाही का? गोरे मग आपले दादा दाती कसे आहे? दोन दात दोन्ही बी. बरं, कामाला चालू आहे का? कामाला लावलेलं नाही का? काही मारत गिरत नाही ना दादा?
काय नाही.
दादा किंमत काय सांगायची? पासष्ट हजार रुपये. बरं, व्यवहारात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगून द्या एकदा. सत्तर त्र्याऐंशी पंच्याऐंशी एक्केचाळीस पंचेचाळीस एक्केचाळीस पंचवीस शेवटी.
पंच्याऐंशी एक्केचाळीस पंचवीस पंचवीस.
बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हे गडी आला सोबत लहान?
हो, लहान.
होय ए पिल्लू, बलदेसोबत आहो का तू? अरे
बोलली.
बोल, ठीक आहे ठीक आहे दादा. उभे त्याला मस्त मोकळं राहिले चांगले दिसते. दादा नाव काय आपलं?
परवीन.
बरं, एक गाव गाव कोणतं आहे?
तांडा छवाचा तांडा.
बरं, गोरी दादा मग आपले दाती कसे आहे?
अवजात.
दोन्ही आवतात आणि कामाला लावले का लावायचे आहे?
दोन्ही अवजात. आता लावल का मला.
आता स म्हणजे शिकवणं चालू आहे समजा नाही का?
हो हो.
मग किंमत काय सांगायची याची?
छ लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
कमी जास्त होईल. हो.
बरं, खरेदीसाठी मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
त्र्याण्णव छप्पन सव्वीस एकावन्न नव्वद.
त्र्याण्णव छप्पन सव्वीस एकावन्न नव्वद. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
त्या पाच खायला जाऊ पावती करू.
बरं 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 बरं, राम राम दादा. नाव काय दादा आपलं?
राजेश राठोड.
बरं, हे मग बैल कोण्या गावचे आहे?
टेंभुर्दरा.
टेंभूर दादा. दाताला कसे आहे?
दाताला पुरले.
दाताला पुरले का? कामाला कसे आहे मग?
कामाला एक नंबर आहे.
कामाला चांगले आहे.
कामाला चांगलं.
बरं.
लावून देऊ.
हां हां. आणि काही मारते गिरते का बायाला लेकरायला?
लेकराला नाही, बायाला नाही, माणसाला नाही, मधातून गेलं तरी मारत नाही.
बरं, एकदम शांत स्वभाव नाही का?
एकदम शांत स्वभाव.
मग किंमत काय सांगायची?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची आहे.
हो हो.
व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. बरं.
मग दादा खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकोणऐंशी बहात्तर सोळा सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
एकोणऐंशी बहात्तर सोळा सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद. हां, धन्यवाद बापू. अरे वा. दादा आपलं नाव काय म्हणले?
राहुल
बरं बरं. गाव कोणते?
ड्रायव्हर.
दहीवड नाही का?
हो.
मग आपले बैल दाती कसे दादा आहे?
एक दाती आलं, हे सहा दात आहे.
दाती आला एक सहा दात आहे का?
हो.
आणि कामाला कसे?
कामाला पक्के.
कामाला चांगले आहे. कामाची पूर्ण खात्री नाही का?
पुरं गॅरंटी, फुल गॅरंटी.
बरं, काही मारती गिरती का बायाला लेकरायला?
काय नाही, एक पोरगा आता जाते ना त्याच्यासमोर काय बोलायचं.
म्हणजे शांत आहे बैल एकदम नाही का? बरं बरं. पाहू शकता लहान लेकरू जात आहे बैलापासून, बैल शांत आहे, कामाची पूर्ण खात्री, मोठी बैल नाही का? मग दादा किंमत काय सांगायची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगता, व्यवहारात काही होईल थोडं कमी जास्त? बरं दादा, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा खरेदीसाठी.
सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो सहा झिरो आठ बावन्न.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा झिरो आठ बावन्न. बरं दादा, गाव दादाचं गाव दहीवड आहे आणि मोबाईल नंबर दादा सांगितलेला आहे.
हो.
तर एक लाख रुपये किंमत सांगता नाही का?
हो, एक लाख.
व्यवहारात थोडं कमी जास्त होईल. ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
हो. हां दादा, काय नाव म्हणले आपलं?
रमेश बळीराम राठोड.
बरं, हे जोड्या दोन्ही आपल्याच आहे का? मग दादा अलीकडची जोडी दाताला कसे?
सहा सात
सहा सात दात. आणि कामाला कसे आहे मग?
एक नंबर आहे ते.
कामाला चांगले आहे. बरं, काही मारती गिरती का लेकरायला बायाला?
करत नाही, बाय माणसाला मारत नाही, कोणाला मारत.
बरं बरं. मग जोडीची किंमत दादा काय होईल आपल्या?
एक पंधरा.
एक पंधरा किंमत सांगायला लागले आणि व्यवहारात आल्यावर काही होईल कमी जास्त?
हो, कमी जादा होते.
बरं दादा. आणि हे समोरची जोडी जोडी दादा?
हे दाता कसे?
चार सहा.
चार सहा. बरं. आणि अं, कामाला कसे आहे मग ते?
चांगली आहे.
कामाला चांगली आहे. आणि अं, काही मारते का लेकरं बायाला? शांत आहे एकदम.
शांत शांत.
बरं बरं. आपली एक दादा जोडी ती ती जोडी आपली आहे का?
हा हो.
आणि मग अं, त्याची किंमत काय सांगायची?
एक दहा.
एक दहा किंमत सांगायची. बरं.
कमी जास्त होईल व्यवहारमध्ये.
हो हो. तर एक वेळा आपला मोबाईल नंबर सांगून द्या.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेहतीस झिरो चार तेरा.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी तेहतीस झिरो चार तेरा. बरं. आणि दादा आपला या जोडीसाठी नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव एकवीस पन्नास सत्तेचाळीस एक्केचाळीस.
नव्याण्णव एकवीस पन्नास सत्तेचाळीस एक्केचाळीस. ठीक आहे दादा. गाव बोरीच आपलं नाही का?
हो.
बरं. बैल दाखवतो मागून एकदा.
हो, मागून घे.
बरं. हो हो हो.
तो कोणाचा आहे गोरा?
आपल्याला
काय चांगले आहे ते अवधात आहे का?
दादा काय नाव आपलं?
गोपाल राठोड.
बरं. गुरं आपलं मग हे दाती कसं आहे?
दोन जाती.
दोन दात आहे का? कामाला लावलेलं आहे?
आता
आता चालू आहे. बरं. न किंमत काय सांगायची मग याची?
याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस किंमत सांगायची. व्यवहारात काही कमी जास्त होईल?
होय.
बरं. दादा मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन शहात्तर छप्पन.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन शहात्तर छप्पन. ठीक आहे दादा, धन्यवाद हा. गाव बोरीच आहे का आपलं बी?
हो, बोल.
बरं.
दाती काय? दोन दात.